अमरावतीचे माजी उपमहापौर शेख जफर यांचा पंचेचाळीसावा वाढदिवस सेवा दिन म्हणून साजरा. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील अग्रगण्य व्यक्तिमत्व, चार वेळा नगरसेवक आणि दोनदा उपमहापौर राहिलेले दिवंगत शेख जब्बार यांचे पुत्र माजी उपमहापौर शेख जफर यांचा पंचेचाळीसावा वाढदिवस त्यांच्या नमुना येथील निवासस्थानी साजरा करण्यात आला. शेख जफर यांच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त जिल्हा महिला रुग्णालय डफरीन आणि क्षयरोग रुग्णालय अमरावती येथे गर्भवती महिलांना औषधी देण्यात आली. रुग्णांना फळे आणि मिठाई वाटण्यात आली. बडनेऱ्याच्या मधुबन वृद्धाश्रमात केक कापून वृद्ध पुरुष आणि महिलांना फळे, अन्न आणि कपडे वाटण्यात आले. गरीब विधवा, असहाय्य आणि गरजू महिलांना शिलाई मशीन वाटण्यात आल्या. अंजनगाव बारीच्या मदरसातील मुलांना अन्न आणि कपडे वाटप करून वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या प्रसंगी अमरावती शहर तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील हिंदू आणि मुस्लिम एकत्र आले. त्यांच्या हितचिंतकांनी, मित्रांनी आणि कुटुंबियांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि प्रार्थनांनी आशीर्वाद दिले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अधिकारी, कर्मचारी, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती, पत्रकार आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते.